नंतर मी पहिल्यांदा त्या नंबरवर फोन केला. मी तिकडून आलो वरुडवरून, मला ते पोस्टर दिसलं गाडीतून, गाडीतून पोस्टर दिसलं. म्हटलं हे काय नाटक सुरू झालं की कोणी नाव नाही ना, फोटो नाही. समजा जर का एखादा मौलवी आहे, त्याने स्वतःचा फोटो टाकला असता तिथे, मान्य केलं असतं. Amravati मधला एखादा अहमद मोहम्मद त्याचं नाव असतं, मान्य केलं असतं.
नाही, सदरचा व्यक्ती स्थानिक आहे, आम्हाला त्याच्याबद्दल माहिती आहे. त्याचं काय आहे त्याचा आम्ही अँटीसिडेंट तपासतो आहोत. आम्हाला माहिती आहे व्यक्ती असं काही आम्ही
काश्मीरमध्ये असेच पोस्टर लागले, एनआयएनी तपास केला तर स्फोटकं सापडले, तीन हजार किलो आरडीएक्स. मग काही त्यांच्यापासून शिकाल की नाही?
आपला कन्सर्न आहे साहेब, आम्ही त्याच्यावर चांगली योग्य कारवाई करू साहेब.
मला नाही ते वाटत आहे.
नाही, तुम्ही जे साहेब आत्ता बोलले ना बोंडे साहेब, हे जे सगळे जे तुम्ही मालिका वाचून दाखवली की नाही, पोलीस आयुक्तांना त्याची इत्यंभूत माहिती आहे. पोलीस आयुक्त इत्यंभूत माहिती ठेवतात. त्यांना तुम्हाला काय, तुम्हाला मला माहित नाही कोणाचा स्टॉक किती येतो ते त्यांना माहिती आहे पोलीस आयुक्तांना, पण त्यांना पोस्टर लावलेलं माहित नाही. I love मोहम्मदचे पोस्टर त्यांना माहित नाही. आज तेरा नोव्हेंबर आहे, त्या घटनेला चार वर्ष झाले बारा नोव्हेंबरच्या. काय Amravati बॉम्बर ठेवण्याचा कार्यक्रम चालू आहे, एच एम करायचा का Amravati मध्ये त्यांना पुन्हा? असे कसे दर आठवड्याला पोस्टर्स लागून झाले.
आणि ते
पोलीस यंत्रणा या विषयांकडे लक्ष देत नाही. पोलीस यंत्रणा भलत्याच विषयांमध्ये दंग आहे.
नाही नाही गेले दोन दिवस पिवळा साहेब
बाहेरचे किती लोक आलेले आहे, बाहेरचे किती लोक आलेले आहे.
नाही शिंदे साहेब, हे बघा,
आता त्या किरीट सोमय्या आल्यानंतर ते जन्मतारखेचं दाखल्याचं मिळालं, त्याच्यावर तुम्ही फौजदारी दाखला आता दाखल केला, पण बाहेरचे किती लोक आलेले आहे याचं काहीच तुमच्याजवळ रेकॉर्ड राहत नाही.
आम्हाला पाढा वाचायला नका लावू. बोंडे साहेब बोलले चित्रा चौक, सरोज चौक, नावांसहित सांगतो आम्ही, आकड्यांसहित सांगतो.
मग काय कोतवालीचा ठाणेदार फक्त कमिशन जमा करायसाठी आहे?
साहेब आपल्या माहितीसाठी सांगतो, गेले दोन दिवस विशेषतः आम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मोहिमा विशेषतः सुरक्षेच्या दृष्टीने राबवलेल्या आहेत. फक्त काय ते सगळं आम्ही ह्याच्यात करत असतो, ते सगळं पब्लिक करता येत नाही. आम्हाला सगळ्या गोष्टी ज्या ज्या मिळतात, काय माहिती मिळते, काही सिक्युरिटी अलर्ट्स असतात, त्याच्यावर आम्ही कारवाई करतो.
डॉक्टर साहेब, हे जे पोस्टर्स आहेत हे शंभर टक्के बारा नोव्हेंबर ही तारीख लक्षात घेऊनच लावल्या गेलेले आहे असंही त्याच्यामध्ये विषय आहे.
त्याच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. गेले दोन दिवस सगळं पोलीस दल आमचं जागा आहे.
कारण की बारा नोव्हेंबरलाच त्या लोकांनी अशा पद्धतीची घटना ती बरोबर तारीख साधल्या गेलेली आहे साहेब.
बारा नोव्हेंबरला रजा अकादमीचा मोर्चा झाला.
याच्यामध्ये मोठं षडयंत्र आहे, फक्त सहज पोस्टर लावलेले नाही, ही बरोबर तारीखच ती आलेली आहे.
आणि ज्या भागामध्ये गाडगेनगरमध्ये खेड्यापाड्यातले मुलं, भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी शिक्षण संस्था उभ्या करून त्या भागामध्ये खोल्यांवर राहतात मोठ्या प्रमाणामध्ये खेड्यापाड्यातले मुलं, बहुजन समाजाचे गरिबांचे मुलं तिथे हॉस्टेल्सवर राहतात. त्या मुलांना आकृष्ट करून त्यांना आमिष दाखवून त्यांना फसवण्याचा आणि पूर्ण लव जिहादचा विळखा त्याच भागात आहे. गाडगेनगर ठाणेदार तेव्हा नाही मदत करत. गाडगेनगर ठाणेदार नेहमी आणल्यानंतर मुलगी गायब झाल्यानंतर पंधरा दिवसांनी आमच्यासमोर आणून उभा करतो. नेहमीचे अनुभव आहे आमचे. अरे ते संवेदनशील पोलीस ठाणा, त्यांनी अलर्ट राहिलं पाहिजे त्या विषयाला धरून. असा कसा तो झोपला राहतो? त्याच्या पोलिसासमोर त्या पोलिसाचं काम नाही की असं पोस्टर लागून राहिलं म्हणून सांगणं.
पंचवटी चौक पांढरा लहान मोठा बॅनर आहे.
निव्वळ म्हणजे एक बेल्ट नाही लावला तर तुम्ही धडाधड अर्ज लोकांना फाईन करता त्याचे, आणि ते अत्यंत शहराच्या सुरक्षेच्या विषयात त्याच्यावर लक्ष देत नाही.
या विषयामध्ये Amravati पोलीस आयुक्तालय पूर्णपणे बेफिकीर आहे. अशा घटनेला कुठला असा मुलामा चढू नये हा प्रयत्न तुमचा स्वतः पहिले असतो, असं नाही व्हायला पाहिजे.
आणि आम्ही जागरूक आहोत आणि आपण आता सूचना दिलेली आहे, आम्ही आणखीन चांगल्या पद्धतीने बघतो त्याच्यामध्ये काय आहे.
जागरूक तर बिलकुल नाही आहे, कारण का तुम्हाला पोस्टर जर दिसत नाही तर मग तुम्ही जागरूक नाही आहे. जागरूक तुम्ही असायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. कारण का म्हणजे या बाबतीत देवेंद्र फडणवीस झिरो टॉलरन्स ठेवतात आणि आम्ही सुद्धा जागरूक आहोत की असं जर झालं तर एवढ्या एवढ्या मोठ्या संख्येने लोक येऊन जातात, एवढ्या मोठ्या संख्येने लोक येतात.
बिलकुल पोलीस आयुक्त गंभीर नाही आहे. पोलीस आयुक्त बिलकुल गंभीर नाही आहे. आज ते गैरहजर आहे नेमके, बिलकुल गंभीर नाही आहे.
साहेब, एखादी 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 खराब घटना घडली ना तर वांदे होऊन जाईल पूर्ण Amravati मध्ये.
त्यांच्याजवळ ज्या याद्या आहे ना, त्या सगळ्या याद्या याच्या याद्या आहे.
आणि हे जे पोस्टर्स लागले आहेत ना, याचा काही ना काही हिंट आहे.
आम्ही आणखीन जरा
तुम्हाला याचा अंडर करंट शोधायलाच पाहिजे साहेब, लवकर लवकर ताबडतोब शोधायला पाहिजे.
शोधू शोधू.
नाही तर Amravati एक मोठं काही, तसंही Amravati मध्ये अंडर करंट आहेच प्रत्येक गोष्टीमध्ये, माहिती आहे आपल्याला. आपले तार जुळलेले आहे Amravati मध्ये, प्रत्येक या अशा यांचे तार Amravati त जुळलेले आहे. काहीतरी गडबड झाली ना साहेब, तर ते भलतीकडे चालत येत.
साहेब, एक तर त्या पोस्टरचा छडा लावून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्हाला अनुमती द्या, आम्ही प्रत्येक घरावर जय श्रीराम लिहून येतो. तिकडे जाऊ, आम्ही प्रत्येक घरावर जय श्रीराम लिहून येतो.
नाही नाही, आपण कायदा हातात घेऊ नका, आम्ही करतो त्याच्यात काय
मग नाही, मग काय विषय मग मला तुम्ही सांगा ना. ज्या म्हणजे कायद्याचे रक्षक जर कायदा म्हणजे हिंदूंना जर संकटात टाकत असतील प्रत्येक वेळी, असं कसं पोस्टर लावण्याची हिंमत होते? कोण आहे त्यांच्या मागे पाठीशी लोक? तो नुसता एक माणूस पकडून नाही चालणार, त्याच्या पाठीशी मोठं बॅकअप आहे, मोठी शक्ती आहे त्याच्या पाठीशी की लावा पोस्टर म्हणून.
हेच तुम्हाला म्हणतोय मी, जर त्याच्यात काही ना काही कारण असायला पाहिजे.
शोधू आम्ही साहेब, काय त्याचं अँटिसिडेंट आहे का, बॅकग्राऊंड आहे का, तो कुठल्या वेगळ्या
हे असंच नाही आहे पोस्टर लागले म्हणून.
नाही, आता आम्ही आता आम्ही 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 निवेदन
हम भी I love Mahadev के पोस्टर लगाएंगे अब सर, हम भी लगाएंगे I love Mahadev के।
हर घर पे
आम्ही आम्ही
सर ने कैसे बोले, हर हम घर पे जय श्री राम
जाके जय श्रीराम लिखेंगे.
आम्ही
लिखे, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। अब एक बांग्लादेशी भी सर बहुत सराफे के अंदर रहता था, जवाहरगढ़ में रह रहे.
हा
आप अगर सी सी टी वी में रात को पेट्रोलिंग में अगर दो बजे तीन बजे जाएंगे, दो दो तीन तीन की संख्या में जाते और वो रात में आते, वो ऑटो से दो दो तीन तीन की संख्या में जाते सब बांग्लादेशी.
एकही पकडत नाही तुम्ही, एकही पेट्रोलिंग. आज माझं एवढंच म्हणणं आहे, जेवढे ऑटो येतात आहे तिकडून सहा सहा लोक, सहा पासून तर दहा, मी स्वतः पकडला होता, सहा दहा बारा लोक, ते तुम्ही पकडा तर खरं कुठे राहतात, काय राहतात, पोलीस स्टेशनमध्ये नोंद तर घ्या
धीरे धीरे पहचान होती जा रही, यहाँ पर आते जा रहे.
नाही साहेब, याच्याजवळ काही डोसियर
का,
साहेब, एक अशी
मेंटेन नाही
कधी घ्याल
एक्शन
एक अशी
केलेलं,
जरूरी है इसके ऊपर.
परिस्थिती
काही नाही आहे. मला तुम्ही सांगा, रजानगरमध्ये दहा वर्षामध्ये तिथली संख्या साडेपाच हजाराच्या वर गेलेली आहे.
मग
कुठून आले? कधी कधी त्याचं सर्च ऑपरेशन झालं? काहीच नाही झालं.
हे एक वाचून दाखवा.
सूर्याभाऊ, एक अशी परिस्थिती आहे, ईशान शेवानी म्हणून
हा,
वाचलं
हो,
एमआयडीसी मध्ये त्याची कपड्याची फॅक्टरी आहे, बांगलादेशी तिथे मजूर आहे.
त्याला कोणती तरी मुसलमानाचं पाठबळ आहे रंगबाजाचं आणि त्याच्या दहा लाख रुपये मागून त्याला हरासमेंट करतो. त्यांनी एक दोन वेळा पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्टही केला, तर साधी कारवाई सुद्धा होऊन नाही राहिली.
माझ्याशी माहिती द्या, मी बघतो काय आहे.
तुम्हाला माहित नाही याची?
आता माझ्याशी पहिल्यांदा सांगितलं, बघून
नाही नाही, पण त्यांनी त्यांनी तक्रारी केलेली आहे.
बघून घेतो साहेब.
नाही नाही, कसं बघणार, केव्हा बघणार? आम्ही सांगितल्यानंतर.
तुम्ही बोलता का आता त्यांच्यासोबत?
लावा त्याला फोन,
सार्वजनिक
आता नाही
लावा फोन,
मी माहिती घेतो.
त्या आपण फॅक्टरी मालकाशी बोला ना, त्याची कंप्लेंट आहे फॅक्टरी मालकाची,
सार्वजनिकच लाव ना, विषय सार्वजनिक.
असू द्या, मी बोलतो ना, आपण
त्याच्याचकडे तो मजूर आहे.
शिंदे साहेब, शिंदे साहेब एक काम करा
नंतर थांबा, मी बोलतो,
ऐन मोक्याच्या वेळी
ना, प्रत्येक प्रत्येक स्टेशनमधून अशा कंप्लेंट मागून तर घ्या तुमच्याजवळ.
घेतो,
हो ना.
एक सिंपल आहे ना साहेब.
बघतो ना सर.
हे बा,
आणि तुम्ही तुम्ही मनावर घेतलं ना साहेब, एका तासाच्या आत मी परत गॅरंटी तुम्हाला, एका तासाच्या आत सगळे तुम्ही अंदर करता.
बरोबर आहे. वरिष्ठ अधिकारी, डॉक्टर साहेब म्हणते ते बरोबर आहे. वरिष्ठ अधिकारी तुम्ही जर अलर्ट राहिले ना, म्हणजे मी खालच्या माणसाला दोष देणार नाही, त्या कॉन्स्टेबलला दोष देणार नाही तुमच्या पाठीमागच्या. तुम्ही जर अलर्ट राहिले, तुमचा सीपी जर अलर्ट राहिला तरच हे पॉसिबल आहे. नाहीतर तुम्ही तुमचे जर ग्लोव्ज इन हँड असेल तर मग काही खरं नाही. आलं लक्षात? तुमच्याकडून अपेक्षा आहे, पण तुम्ही जर का अलर्ट नसाल, आता डॉक्टर साहेब जसे म्हणतात, वरचा माणूस जर त्यांनी जर ठरवलं, कारण Amravati शहराने पाहिले आहे ना सीपी, चांगले सीपी पण पाहिले आम्ही. ते जाहीर वाचून दाखवा,
हो
साहेब, त्याच्यात
म्हणजे आपण
ते
जाहिरात कंत्राटदार जे आहे.
हा.
ऐन वेळेवर अनुपस्थित असलेल्या पोलीस आयुक्तांच्या बद्दल त्यांनाही आपण निवेदन लिहिलेलं आहे. Amravati शहरात इस्लामचे आक्षेपार्ह पोस्टर लावणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याबाबत महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने बारा नोव्हेंबरच्या रजा अकादमी मोर्चातील दंगेखोर कृत्याने आणि स्वर्गीय उमेश कोल्हे यांच्या सर तन से जुदा अंतर्गत झालेल्या भीषण हत्याकांडामुळे Amravati चे सामाजिक सौहार्दाचे वातावरण खराब केल्यानंतर आता पुन्हा Amravati चा माहोल खराब करण्याचे काम सुरू झाले आहे. पहिले I love Mohammed posters लावण्यात आले आणि आता भर हिंदू वस्तीत इस्लाम विषयी जाणून घ्या हे पोस्टर लावण्यात आले आहे. गाडगेनगर स्थित पंचवटी चौकात हे पोस्टर लावण्याचा अर्थ काय? लव जिहादच्या घटना जाणीवपूर्वक घडवलेल्या Amravati जिल्ह्यात पुन्हा जबरीने धर्मांतरण घडवून आणण्याचा यामागे डाव आहे. इतर धर्मांना इस्लामकडे आकृष्ट करण्याचा कुटील डाव यामागे आहे. हिंदूंच्या अस्मितेशी हिंदूंच्या अस्मितेशी खेळणारे हे पोस्टर आहे. Amravati इस्लामिक दहशतवादाचा अड्डा बनवण्याचा घाट यामागे आहे. अशा तऱ्हेचे सामाजिक सौहार्द खराब करणारे पोस्टर लावल्यानंतरही पोलिसांच्या लक्षात आले नाही, हे Amravati शहराचे दुर्दैव आहे. या फोनवरून भोळ्या भाबड्या किशोरवयीन मुला मुलींना आमिष दाखवले जात आहे. हे पोस्टर लावणारे कोण आहे? त्यांची नावे त्यावर का नाही? आता पोलिसांकडून पोस्टर काढण्याचा थातूर मातूर प्रकार आम्हाला चालणार नाही. यामागे कुठल्या राष्ट्रविरोधी आणि हिंदू विरोधी शक्ती कार्यरत आहे हे समोर आणून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी लागेल. पोस्टर लावणाऱ्या I I C संस्थेचे मुख्यालय, प्रमुख उद्दिष्ट, Amravati मधील सदस्य, विनापरवानगीने पोस्टर लावणारे ते व्यक्ती, या सर्वांचा गांभीर्याने शोध घेण्यात यावा.
अवैध देशविघातक शक्तींचा संबंध, लव जिहाद, जिहादी सेल यांचा शोध घेण्यात यावा. विविध राज्यामध्ये असलेले या संदर्भातले जे काही जाळे असतील ते सर्व उघड करण्यात यावे. विनापरवानगीने पोस्टर लावून सामाजिक अशांतता निर्माण करणाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच या पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोस्टर लावण्यात आले त्यांनी केलेल्या दुर्लक्षाबद्दल त्या अधिकाऱ्यांची देखील चौकशी करण्यात यावी व त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी, ही विनंती भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला करण्यात येत आहे.
असंच दे, असंच द्यायचं.
साहेब, ते डॉक्टर साहेब, ते येथे वीस पंचवीस कंत्राटदार
उभे राहता. हा
म्हणजे वीस पंचवीस
हा येतात सगळे.
शिंदे साहेब, हे वीस पंचवीस कंत्राटदार जे ऍडव्हर्टायझिंग वाले ज्यांच्या होर्डिंग्स आहे त्यांना एकदा सूचना दिल्या पाहिजे की हे जे मॅटर आहे एकदा तपासून लावलं पाहिजे ना त्यांनी.
हो,
उद्या काही लावतील तर ते असं कसं.
ते कोणाचं कोणाचं काय होतं ते होर्डिंग,
हे सेल ऍड्सचं आहे
त्याला त्याला नोटीस द्या.
त्याला
हा
सगळे जेवढे आहे Amravati मध्ये.
सगळ्यांनाच
नाही, पण किती दिवसात आम्हाला याचा फीडबॅक मिळेल?
दोन तीन दिवसात करतो आम्ही सगळे त्याची यादी बोलवतो. आपण आता साहेबांनी सांगितलं, दोन तीन दिवसात सगळे मुद्दे हे करतो.
ठीक आहे.
हा पेन कोणाचा आहे?
हे दोघंही दोन्ही अधिकारी चांगले आहे.
हो
पोलीस आयुक्त साहेब बोगस आहे, फारच बोगस आहे. दोन्ही चांगले, खूप मेहनत करतात बिचारे दोन्ही अधिकारी, खूप मेहनत करतात हे दोघे. काय साहेब, ओ साहेब, या साहेबांच्या
हो, central central lodge central lodge याच्यावर घ्या. हा हा
साहेब, हे दोन्ही अधिकारी फुल कोऑपरेट करतात, मदत करतात. हे बोगस केस
आता जे आहे
याच्या मागे.
साहेब, बसा, चहा घेऊ आपण.
नाही.
बाकीच्यांना जाऊ द्या.